मुंबईत तीन कोटी मराठे येणार हे मात्र नक्की. मुंबईत तीन कोटी मराठे येणार हे मात्र नक्की. मनोजदादा जरांगेने आता सांगितलं आहे की आता तीन कोटी मराठे मुंबईला येणार तरच मराठ्यांचं नाव, नाही आले तर नाव बदलून ठेवा. म्हणजे चक्क डायरेक्ट सरकारला एक मोठा इशारा मराठा समाजाने दिलेला आहे मनोजदादाच्या माध्यमातून. सरकारनं आणि कोर्टाने हायकोर्टात जी याचिका टाकण्यात आलेली होती, या हायकोर्टाच्या याचिकेमध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे की बाबा हो, हे सरकारचं पेश आहे, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम आहे सरकारचं आहे आणि त्यामुळे आता आरक्षणाचा आंदोलनाचा मार्ग आता कोर्टाने मोकळा केलेला आहे. जी ओबीसी नेत्यांना किंवा हेमंत पाटलांना जी याचिका टाकली होती सुप्रीम कोर्टामध्ये, त्या याचिकेवरती स्पष्ट कोर्टाने सांगितलं आहे की त्यांचा त्यांचा अधिकार आहे आणि कायदा सुव्यवस्था राखणं हे सरकारचं काम आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणाला कोणी रोखू शकत नाही हे मात्र नक्की आहे आणि या लढाईला कोणी रोखू शकत नाही. तमाम मराठी बांधव सगळे मुंबईला धावणार आहे. प्रत्येक घराघरातून आता मराठ्यांना आव्हान दिल्यानंतर मराठी असे असतात, एकजुटीने एकत्र येतात, त्यामुळे सर्व मराठी आता मुंबईला जमणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि आता सरकारला घाम पडल्याशिवाय मराठी राहणार नाही. आरक्षण तर मिळवणार मिळवणारच, याच्यात कुठली मात्र तीळ मात्र ही शंका नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.